मित्रांनो, पाठीमागच्या भागामध्ये विरोधी रंगसंगतीचा आपण अभ्यास केलेला आहे. रंगचक्रावरील कोणते रंग एकमेकांचे विरोधी असतात हे आपण त्या भागामध्ये पाहिलेलं आहे. आज आपल्याला मित्ररंग म्हणजेच संबंधित रंगसंगती या रंगसंगतीचा अभ्यास करायचा आहे. रंगचक्रावरील कोणते रंग एकमेकांचे मित्र असतात हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आज समजून घ्यायचं आहे. प्रॅक्टिकली मी हे तुम्हाला रंगचक्र काढून व्यवस्थित समजून सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. सुरुवातीला आपण 6 रंगाचे रंगचक्र काढून त्या रंगचक्रावरील कोणते रंग एकमेकांचे मित्र रंग आहेत ते पाहणार आहोत. त्यानंतर 12 रंगाचे रंगचक्र काढून त्या रंगचक्रावरील कोणते रंग एकमेकांचे मित्र रंग आहेत, त्या रंगांचे कोणकोणते गट पडणार आहेत हे सर्व काही आपल्याला पाहायचं आहे. परंतु आपण सुरुवातीला 6 रंगाचे रंगचक्र तयार करूया. रंगचक्र तयार केल्यामुळे तुम्हाला मित्ररंगसंगती समजण्यास सोपी जाईल, त्यामुळे सुरुवातीला मी हे रंगचक्र तयार करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रंगचक्र तयार करत असताना पिवळा रंग रंगचक्राच्या सर्वात वरच्या भागामध्ये वरील बाजूस दिला पाहिजे. हा एक योग्य क्रम आहे. या क्रमानेच रंगकाम केल्यास हे रंगचक्र व्यवस्थित क्रमबद्ध तयार होते. मित्रांनो, भाग क्रमांक 124 पासून आपण रंग आणि रंगसंगतीचा अभ्यास करत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना चित्रकला शिकायची आहे किंवा elementary आणि intermediate परीक्षा द्यायची असेल त्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला या रंग आणि रंगसंगतीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ग्रेड परीक्षेमध्ये भूमितीचा विषय वगळून इतर सर्वच विषयामध्ये आपल्याला रंगकाम करावे लागते. त्यातली त्यात संकल्पचित्र डिझाईन या विषयामध्ये रंग आणि रंगसंगतीचा वापर मोठ्या प्रमाणावरती केला जातो. म्हणून मित्रांनो, आपल्याला जर रंगज्ञान किंवा रंगसंगतीचा अभ्यास असेल तर आपण डिझाईन या विषयामध्ये या रंगसंगतीचा प्रभावी वापर करून आपली डिझाईन इतरांपेक्षा वेगळी तयार करू शकतो. कारण बरेचसे विद्यार्थी रंगज्ञान नसल्यामुळे कोणतेही रंग घेतात आणि त्या डिझाईनमध्ये ते भरत असतात. असे केल्याने डिझाईन आकर्षक तयार होत नाही. म्हणून मित्रांनो, रंगसंगतीचा अभ्यास असणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, या रंगचक्राचं रंगकाम पूर्ण झालेलं आहे. या रंगचक्रामुळे कोणते रंग कोणत्या रंगाचे मित्र किंवा संबंधित रंग आहेत हे आपल्याला लगेच कळेल. पहा, पिवळा रंग हा मूळ आहे. हिरवा रंग तयार करण्यासाठी निळा अधिक पिवळा म्हणजे पिवळ्या रंगाची आवश्यकता पडत असते. त्याचबरोबर नारंगी रंग तयार करण्यासाठी लाल अधिक पिवळा म्हणजे नारंगी रंगामध्ये सुद्धा पिवळा रंग आहे, म्हणून पिवळ्या रंगाचे हिरवा आणि नारंगी हे दोन रंग मित्र रंग आहेत. या मित्ररंगसंगतीचे तीन गट पडतात. तर आपण सुरुवातीला हिरवा रंग, त्यानंतर पिवळा रंग आणि नारंगी रंग हे तीन रंग एकमेकांचे मित्र रंग आहेत. या रंगांना आपण संबंधित रंगसंगती म्हणू शकतो. हा पहिला गट झालेला आहे, त्यामध्ये हिरवा, पिवळा आणि नारंगी. आता दुसरा गट नारंगी, तांबडा आणि जांभळा हे तीन रंग एकमेकांचे मित्र रंग आहेत. नारंगी रंग तयार करण्यासाठी व जांभळा रंग तयार करण्यासाठी तांबड्या रंगाची आवश्यकता असते. या दोन्ही रंगामध्ये लाल रंग आल्यामुळे नारंगी आणि जांभळा रंग एकमेकांचे मित्र रंग आहेत. तर आपण या ठिकाणी दुसरा गट लिहूया, नारंगी, तांबडा आणि जांभळा हा दुसरा गट आहे. तिसरा गट पाहूया, त्यामध्ये मूळ रंग निळा, निळ्या रंगाचे मित्ररंग जांभळा आणि हिरवा, कारण हिरवा रंग तयार करण्यासाठी निळा रंग लागतो, त्याचबरोबर जांभळा रंग तयार करण्यासाठी निळ्या रंगाची आवश्यकता असते, म्हणून निळ्या रंगाचे हे दोन रंग मित्र रंग आहेत. तर आपण लिहूया जांभळा, त्यानंतर निळा आणि हिरवा हे तीन रंग संबंधित रंगसंगतीमध्ये येतात. मित्रांनो, सहा रंगाच्या रंगचक्रावरील कोणते कोणते रंग एकमेकांचे मित्र रंग आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. आपण आता 12 रंगाचं जे रंगचक्र आहे त्या रंगचक्रावरील कोणते रंग एकमेकांचे मित्र रंग आहेत, त्याचबरोबर या रंगाच्या 12 जोड्या पडतात तर त्या जोड्यामध्ये कोणकोणते रंग येतात हे समजण्यासाठी या 12 रंगाच्या रंगचक्रामध्ये सुरुवातीला आपण रंग भरूया. रंग भरल्यामुळे मित्ररंग किंवा संबंधित रंगसंगती आपल्याला समजण्यास सोपी जाईल. तर चला मित्रांनो, आता या रंगचक्रामध्ये सर्वात वरच्या भागामध्ये पिवळा रंग, त्यानंतर पिवळा नारंगी, नारंगी, तांबडा नारंगी, तांबडा, तांबडा जांभळा, जांभळा, निळा जांभळा, निळा, निळा हिरवा, हिरवा, पिवळा हिरवा आणि पिवळा अशा पद्धतीने क्रमवार रंग भरत यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही प्रॅक्टिकलद्वारे या रंगसंगती आणि रंगचक्रावरील रंग समजून घ्या, त्याचबरोबर हे रंग पाठ करा. तोंडपाठ तुम्हाला असणं आवश्यक आहे. 6 रंगाचे रंगचक्र आणि 12 रंगाचे रंगचक्र या दोन्ही रंगचक्रावरील सर्व रंग तुम्हाला तोंडपाठ असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही हे सर्व रंग तोंडपाठ कराल त्यावेळेस तुम्हाला हे रंग तयार करण्यास कोणतीही अडचण येणार नाही. रंगचक्र पूर्ण झालेलं आहे. आता या रंगचक्रावरील कोणते रंग एकमेकांचे मित्ररंग आहेत ते पाहूया. सुरुवातीला आपल्याला पिवळ्या रंगापासून सुरुवात करायची आहे. पिवळा रंग, त्यानंतर पिवळा नारंगी आणि नारंगी हे तीन रंग एकमेकांचे मित्ररंग आहेत. पिवळा नारंगी यामध्ये पिवळा रंग आहे, नारंगीमध्ये सुद्धा पिवळा रंग आहे. या दोन रंगामध्ये पिवळ्या रंगाचं अस्तित्व असल्यामुळे हे रंग एकमेकांचे मित्ररंग आहेत किंवा या रंगांचा एकमेकांशी निकटचा संबंध आहे. दुसरा गट पाहूया. दुसरा गट तयार करत असताना एक रंग आपल्याला मायनस करायचा आहे. सुरुवातीला आपण पिवळा, पिवळा नारंगी आणि नारंगी हे तीन रंग घेतले होते. आता पिवळा रंग घेण्याऐवजी पिवळ्या नारंगी रंगापासून सुरुवात करायची आहे. दुसरा जो गट असेल तो पिवळा नारंगी, नारंगी आणि तांबडा नारंगी. अशा प्रकारे प्रत्येक गटातील पहिला रंग वजा करून हे गट तयार करायचे आहेत. ज्या रंगाचे अस्तित्व इतर दोन रंगामध्ये आढळून येते ते रंग एकमेकांचे मित्ररंग असतात, हे तुमच्या लक्षात आलं असेल. तिसरा जो गट आहे त्यामध्ये नारंगी, तांबडा नारंगी आणि तांबडा अशा प्रकारे हे तीन रंग एकमेकांचे मित्ररंग आहेत. याच प्रकारे क्रमवार आपल्याला अशा प्रकारे पहिल्या गटातील एक रंग वजा करून हे गट तयार करायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही स्वतः अशा प्रकारे रंगचक्र तयार करून संबंधित रंग कोणते ते तयार करा, ते लिहा, पाठ करा, प्रॅक्टिकलद्वारे समजून घ्या. प्रॅक्टिकल केल्यामुळे तुम्हाला त्या रंगांची ओळख होईल, कोणता रंग कोणत्या रंगाचा मित्र रंग आहे हे समजेल. तर मित्रांनो, तुम्ही या रंगांचा अभ्यास करा, सराव करा, प्रॅक्टिकली या रंगसंगतीचा एखाद्या डिझाईनमध्ये वापर करून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, आता आपण डिझाईनमध्ये या मित्ररंगसंगतीचा किंवा संबंधित रंगसंगतीचा वापर करू शकतो. उदाहरणार्थ पिवळा, पिवळा नारंगी, नारंगी हे तीन रंग घ्यायचे, त्यामध्ये काळा आणि पांढरा रंग कमी जास्त प्रमाणामध्ये मिक्स करून त्या रंगांच्या विविध आपण छटा तयार करू शकतो. किंवा तुम्हाला हे तीनही रंग घेता येतील. रंगचक्रावरील कोणतेही तुम्ही संबंधित रंग तीन निवडू शकता. त्यामध्ये जांभळा, निळा जांभळा, निळा किंवा निळा हिरवा, हिरवा, पिवळा हिरवा किंवा पिवळा हिरवा, पिवळा नारंगी अशा प्रकारे तुम्ही संबंधित रंगसंगतीमध्ये कोणतेही तीन रंग निवडून त्या रंगामध्ये पांढरा किंवा काळा रंग कमी अधिक प्रमाणामध्ये मिक्स करून त्या रंगांच्या उजळ आणि गडद रंगछटा तयार करून डिझाईनचं रंगकाम पूर्ण करू शकता. खूप सुंदर या मित्ररंगसंगतीमध्ये आपल्याला डिझाईन तयार झालेली दिसेल. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही अशा प्रकारे मित्ररंग किंवा संबंधित रंगसंगती समजून घ्या. त्यानंतर तुम्हाला या रंगसंगतीचा वापर डिझाईनमध्ये योग्य प्रकारे करता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, आज आपण मित्ररंग, संबंधित रंगसंगती याविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. हा भाग तुम्हाला समजलाच असेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये 6 रंगाच्या रंगचक्रावरील जे 3 गट आहेत त्या प्रत्येक गटाचा वापर करून डिझाईनचं आपल्याला रंगकाम पाहायचं आहे. या रंगसंगतीमध्ये डिझाईन कशी दिसते हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.